नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Chandrakant Mestry या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांचं मठ या आपल्या सिरीजमध्ये आज आपण गोरेगाव पश्चिमेकडील मठ पाहणार आहोत. तर चला, आज माझ्यासोबत तुम्ही श्री स्वामी समर्थांचा मठ गोरेगाव येथे जाऊया आणि तेथील माहिती घेऊया.
New M I G colony, Siddharthnagar, Goregaon पश्चिम येथील स्वामी समर्थांच्या मठामध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला जसं की माहितीच असेल की गोरेगावमध्ये पश्चिमेला एकमेव स्वामी समर्थांचे जे स्थान आहे त्या स्थानामध्ये आपण आता प्रवेश करूया आणि त्याचं दर्शन घेऊया. गोरेगाव स्टेशनला आपण उतरल्यानंतर रिक्षा किंवा बसने आपण बसच्या माध्यमातून गोरेगाव पश्चिम सिद्धार्थनगरचा स्टॉप सांगितल्यानंतर आपण सरळ एम I G कॉलनीमध्ये प्रवेश केल्यानंतर इथे या स्थानावरती आपण येतो आणि हा हे आपलं या मठाचं मुख्यद्वार आहे. या मुख्यद्वारातून आपण अशा प्रकारे प्रवेश करून गर्भगृहापर्यंत जातो. हे आपल्या गर्भगृहाचं मुख्य प्रवेशद्वार. इथून महाराजांच्या आतमध्ये गर्भगृहाला सुरुवात होते. स्वामी समर्थांची ही ताम्र प्रतिमा जी नित्यपूजेमध्ये असते, गुरुवारी याच्यावरती नित्य अभिषेक असतो. त्याचबरोबर ज्या कोणाचे संकल्पाचे अभिषेक असतात ते या मूर्तीवरती होतात. तसेच अक्कलकोटवरून आणलेल्या या पादुका, या आहेत सिद्ध पादुका. या अक्कलकोटवरून आपण दोन हजार बारा मध्ये इथे आणून स्थापन केलेले आहेत. त्याचा भव्य दिव्य एक सोहळा झाला आणि त्या सोहळ्याच्या माध्यमातून आपण इथे त्या स्थापन केलेल्या आहेत. त्याचबरोबर स्वामी समर्थांनी ज्यावेळी मला अ, प्रेरणा दिलेली होती की तू कोणत्या प्रकारची प्रतिमा इथे स्थापन करशील, तर गुरुमंदिरामध्ये ज्यावेळी मी महाराजांकडे वळून बघितलेलं त्यावेळी भव्य दिव्य रूप महाराजांनी जे दाखवलं होतं ते हेच रूप जे आज आपण बघत बघत आहात.
साधारण सात फुटाची ही प्रतिमा आहे, त्यामध्ये महाराज विराजमान आहेत आणि हे तैलचित्र आहे. पंधरा दिवसामध्ये महाराजांनी माझ्याकडनं हे चित्र करून घेतलं आणि त्याची स्थापनाही करून घेतली. आमचे उपाध्याय श्री सदानंद निमकर यांच्या हस्ते दोन हजार चार मध्ये याची स्थापना झाली गुरुपौर्णिमेला. स्वामी समर्थांनी ज्यावेळी गणेशोत्सवामध्ये मी गणेशोत्सवात गणपती बसवत असेल त्यावेळी महाराजांनी मला सांगितलं हमें बिठाओ. त्यावेळी मला काही कळलं नाही, पण ज्यावेळी मी महाराजांना स्वप्नावस्थेत बघितलं त्यावेळी जे रूप मला दिसलं ते हे सिद्धिविनायकाचं रूप. आम्ही तीन वर्ष महाराजांचा मृत्तिका शिल्पातला गणपती बसवला आणि तो महाराजांनी माझ्याकडनंच निर्माण करून घेतला आणि स्थापन करून घेतला. त्यानंतर त्याची सांगता म्हणून या पंचधातूची प्रतिमा आपण स्थापन केली. आपण बघू शकता यात महाराजांचं पूर्ण बैठक स्वरूप आपण इथे स्थापन केलेलं आहे. अशा प्रकारची पूर्ण बैठक आहे महाराजांची, जी स्वामी समर्थ सिद्धिविनायक बैठक आहे. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सिद्धिविनायक महाराज की जय. त्याचबरोबर या गर्भगृहामध्ये सगळ्यात महत्वाचा भाग जो येतो तो अंतर्मठ गाभारा. या अंतर्मठ गाभाऱ्यामध्ये आमच्या स्थापित कुलदेवता आहेत. आमचे पूर्वज जे होते ते खंडोबाची उपासना करत असत, त्यामुळे खंडोबाचा टाक, त्याचबरोबर आमची जगज्जननी भवानी माता हिच्या हिचा मुखवटा, मध्ये भगवान दत्तात्रय विराजमान आहेत. त्याचबरोबर गणपती, देवी, दत्त, शिवलिंग आणि त्याचबरोबर सूर्य प्रतिमा आणि श्रीकृष्ण प्रतिमा अशा प्रकारे पंचायतन देवताची स्थापना आहे. महाराजांच्या कृपेने आपण सर्व देवतांचं स्वरूप असलेलं शिवलिंग हेही आपण इथे स्थापन केलेलं आहे. ते स्वामी समर्थेश्वर दिव्यलिंग हे आपल्याला आता दिसेल. ते स्वामी समर्थ समर्थेश्वर दिव्यलिंग याचं मूळ स्वरूप असं आहे की खालचं जे रूप आहे ते मार्बल म्हणजे अर्थात श्वेत मार्बल आहे आणि वरचा जो शाळीग्राम आहे तो बाणगंगा लिंग आहे. मागच्या बाजूला भगवान परशुराम आहेत, तिरुपती बालाजी आहे आणि सोवळ्यातील महाराजांची उभी राहिलेली कमरेवरती हात देऊन प्रतिमा, त्याच्या बाजूला बाळकृष्ण महाराज आहेत आणि इतर देवी देवतांच्या स्थापना आहेत.
स्वामी समर्थ महाराजांनी माझ्याकडून ज्यावेळी मोठी प्रतिमा करून घ्यायच घ्यायचं ठरवलं होतं, त्याच अगोदर एका प्रतिमेचं असं निर्माण केलं की मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तो कसा उभा आहे, तर कमरेवरती हात देऊन उभा आहे. तर त्यावेळी महाराजांनी माझ्याकडनं जी प्रतिमा बनवून घेतली त्याकरता मला अडीच वर्ष लागले. अडीच वर्ष ती प्रतिमा बनत नव्हती, परंतु बरोबर माझा जन्मदिवसाचा एक पर्व साधून साधारण दोन हजार पाच मध्ये महाराज कमरेवरती हात देऊन अशा प्रकारे घरी उपस्थित राहिले तैलचित्रातून. ते हे चित्र आपल्या या गोरेगाव पश्चिम क्षेत्रामध्ये श्री स्वामी समर्थांच्या पादुका स्थापन केलेले आहेत. ते हे स्थान म्हणजेच स्वामी समर्थ सदन. स्वामी समर्थ सदन येथे स्वामी कृपांकित संस्थेच्या माध्यमातून आम्ही अनेक उपक्रम करत असतो आणि ते उपक्रम गुरुवारचे उपक्रम असतात आणि इतर वेळी यज्ञ, दान, तपकर्म आणि स्वाध्याय असं पंचसाधन मार्गाचे उपक्रम आपण इथे गोरेगाव क्षेत्रामध्ये आपण करत असतो. सर्वप्रथम मी माझी ओळख देत असताना अशी देईन की मी प्राध्यापक प्रकाश गिरमकर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये वटवृक्ष देवस्थानामध्ये गुडघ्यावरती हात ठेवलेल्या स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोर गेल्यानंतर मला महाराजांकडून जे काही आदेश झाले, जे काही दीक्षा झाली, त्यानंतर संपूर्णपणे जीवनात कायापालट झाला आणि महाराजांचे सात फुटाचे तैलचित्र माझ्याकडून घडले. स्वामी कृपांकित नावाची संस्था स्थापन झाल्यानंतर आम्ही निरनिराळ्या प्रकारचे उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून करत गेलो. सर्वप्रथम सांगायचं झालं तर इथे दर गुरुवारी भक्तगण येत असतात आणि भक्तगण या वास्तूतील स्वामी समर्थांच्या सिद्ध पादुकांचं दर्शन घेतात आणि धन्य होतात आणि तृप्त होतात. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थांच्या रूपातली स्वामी समर्थ सिद्धिविनायक गणपती ही एक ही एक वेगळीच प्रतिमा आहे. ही प्रतिमा आजपर्यंत आपण नक्कीच स्वामींचा गणपती बघितलेला असेल, परंतु स्वामींचा गणपती आपल्या घरी आज नित्यनियमाने पूजनासाठी आहे. त्याची पंचधातूची मूर्ती साधारण पस्तीस किलोची मूर्ती आपल्या घरामध्ये इकडे पूजेला आहे. तसेच पंचायतन देवता, त्यांचा गर्भगृह, त्याच्यामध्ये महाराजांनी त्यांच्या प्रतिमा चित्रित करून घेतलेल्या आहेत. असे निरनिराळ्या प्रकारचे जे कलेच्या माध्यमातून सेवेचे भाग आहेत ते महाराजांनी माझ्याकडनं करून घेतले. त्यानंतर गुरुवारी इथे लोक आल्यानंतर सायंकाळी ठीक सात वाजता आपण इकडे महाराजांचं जे काही स्तुतीपाठ आहेत, स्तोत्र आहेत, त्याचं आपण इकडे पठण करतो, वाचन करतो. बरेच लोक इथे येऊन अक्कलकोट स्वामी स्तोत्र महात्म्य वाचतात, त्याचबरोबर स्वामींच्या प्रतिमेसमोर बसून जप करतात. तर अशा प्रकारे महाराज इकडे सर्व भक्तगणांकडनं सेवा करून घेतात आणि ही सेवा त्यांच्या जीवनामध्ये त्यांना नक्कीच उपयोगी ठरते आणि त्यांना प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. सायंकाळी सात वाजता ज्यावेळी आपण इकडे वाचन करतो त्यावेळी अष्टोत्तर शतनामावलीपर्यंत वाचन झाल्यानंतर आपण विराम देऊन पुढे स्वामी समर्थांची महाआरती करतो. ही साडेसात वाजता चालू होते. साडेसात वाजता भक्तगण वेगवेगळ्या प्रकारचे जे उपहार आणतात, नैवेद्य आणतात, तो आपण इकडे स्वामींसमोर ठेवून त्या माध्यमातून आपण महाआरती करून सगळ्यांना तो प्रसाद म्हणून वाटतो. आरती झाल्यानंतर आपण नाममोक्ष साधना नावाची साधना करतो, ज्यामध्ये ओम श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या महामंत्राचा गजर होतो.
म्हणजेच आम्ही आजपर्यंत आत्ता दोन वर्ष झाले एक संकल्प घेतलेला होता की ओम श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या महामंत्राचा जप आपण एक कोटी करावा. त्याप्रमाणे हा जप आमच्याकडनं महाराजांनी करून घेतला आणि त्याचा दशांश भाग, अर्थात आपण कोणताही जप केल्यानंतर त्याचा दशांश भाग हा हवनात्मक करायचा असतो, तर तो महाराजांनी इथे आमच्याकडनं करून घेतला. गेल्याच महिन्यामध्ये, म्हणजे ज्याला आपण डिसेंबर दोन हजार चोवीस असं म्हणू शकतो, त्यामध्ये एकोणतीस डिसेंबरला आपण गोरेगाव पूर्व येथील मसुराश्रमामध्ये या स्वाहाकाराची सांगता केली. त्यामध्ये किमान दहा लाख श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या महामंत्राच्या आहुत्या पूर्णाहुती केल्या. स्वामी कृपांकित गोरेगाव पश्चिम संस्थेच्या माध्यमातून आम्ही अनेको स्मार्तयज्ञ केले. आता आम्ही श्रोत्रयज्ञ आरंभ करीत आहोत, म्हणजेच अत्यग्निष्टोम सोमयज्ञ. श्रोत्रामध्ये यज्ञांना सोमयज्ञ असं म्हटलं जातं. म्हणजेच काय, तर सोमवल्ली जी असते आपली, त्या सोमवल्लीचा रस त्या यज्ञामध्ये वषटकार रूपामध्ये टाकला जातो, अर्पण केला जातो आणि त्याच वषटकाराचा यज्ञ म्हणजे हा सोमयज्ञ असतो. हे संक्षिप्तरित्या मी तुम्हाला सांगितलं. तर अशा प्रकारचा हा श्रोत्रयज्ञ आपण गोरेगाव क्षेत्रामध्ये सर्वप्रथमच आयोजित करत आहोत. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये परमसद्गुरू गजानन महाराजांनी शिवपुरी या स्थानामध्ये हा पहिला अहिंसा सोमयज्ञ केलेला होता आणि त्यांचे यजमान होते श्री सखा दीक्षित आपटे. अर्थात त्याच सखा दीक्षित आपटे यांचे नातू श्री सुहोता दीक्षित आपटे हे आपल्या या कार्यक्रमाचे यजमान आहे आणि त्यांचा अग्नी आपल्या घरी इथे साधारण या दोन हजार पंचवीसच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होत राहणार आहे आणि त्या अग्नीच्या माध्यमातूनच आपण हा सोमयज्ञ इथे करणार आहोत. या सोमयज्ञामध्ये काय काय होतं, काय काय होणार आहे हे सगळं बघण्यासाठी नक्कीच आम्ही सगळ्यांना इथे निमंत्रित केलेले आहे.
श्री स्वामी समर्थ. मी विजयकांत गोविंद घाडीगावकर. या मठात येऊन मला आता जवळजवळ दीड वर्ष झालेलं आहे. त्या दीड वर्षात मी काय असे अद्वितीय अनुभव घेतलेत, म्हणजे मला सांगताना खूप आनंदही होतो आणि तेवढंच भरून येतो. पहिल्या दिवसाचा अनुभव, ज्या दिवशी मी इथे या वास्तूत पाय ठेवला त्या दिवशी या इथे मी उभा राहिलो आणि फक्त स्वामींच्या डोळ्यात बघितलं. त्या डोळ्यात बघितल्यानंतर मला जो काय अनुभव आला, मी इथून पुढे पाठीमागे पाच पावलं मी मागे सरकलो आणि मला स्वतःला एक म्हणजे काय विचित्रच असं म्हणजे एक अनुभव आला ना, तो खरोखर असा दिव्य भव्य अनुभव होता. एक प्रकारची अशी शरीरात अशी ऊर्जा निर्माण झाली ना, मी कधी असं कुठल्या, मी देवाची हे करतो, देवभक्त आहे, पण उपासना आणि जप इथे आल्यानंतर जो काय माझ्याकडून स्वामींनी करून घेतला आहे ते ते म्हणजे ते एक दिव्य भव्यच हे आहे ते. त्याला म्हणजे मी काही माझ्या शब्द तोंडातून काही शब्दच निघणार नाही.
श्री स्वामी समर्थ.
अ, मी माधवी प्रकाश गिरमकर. या स्वामी कृपांकित संस्थेमध्ये मी ही दोन वर्ष झाली सेवा करत आहे. अ, प्रकाश गिरमकर हे माझे स्वतः मिस्टर आ- आहेत आणि आम्ही दोघंही मिळून या स्वामी कृपांकित संस्थेतर्फे अनेक उपक्रम चालू केले आहेत. आमची दर गुरुवारी उपासनाही असते, सांघिक उपासना तसेच प्रसाद, नामस्मरण हे सर्व कार्य आम्ही करत आहोत. आमच्या महिलांचाही आदिशक्ती हा एक ग्रुप आहे आणि त्या ग्रुपतर्फे आम्ही वेगवेगळे उपक्रमही चालू करणार आहोत. तसेच हल्लीच आमचे हळदी कुंकू हेही एक समारंभ झाला आहे. स्वामी कृपांकित ही संस्था जो आम्ही मोठा महायज्ञ, जो सोमयज्ञ करणार आहोत, जो आठ एप्रिल ते तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये आहे. आणि त्यासाठी मी सर्वांना आवाहन करते की सर्वांनी या सोमयज्ञामध्ये जरूर सहभागी व्हावे आणि याचा लाभ घ्यावा. तसेच शारीरिक या मानसिक रीतीने या धनरूपाने ज्याही प्रकारे सेवा करू शकत असतील त्यांनी जरूर याची सेवा करावी आणि त्यामुळे स्वतःमध्ये तसेच आपल्या या सामाजिक कार्यामध्ये आपण कसा हातभार लावू शकतो याकडे लक्ष द्यावे. श्री स्वामी समर्थ.
आज कित्येक वर्ष गोरेगावात राहत होतो, परंतु हे इतकं स- प्रकाश गिरमकरांकडे स्वामींची सेवा होते हे आम्हाला फार उशिरा कळलं. कारण या माधवी मॅडमनी आम्हाला सांगितलं तेव्हापासून आम्ही इथे यायला लागलोय आणि स्वामींच्या चरणी आम्ही लीन होतोय.
मी गोरेगावात आज तीस पस्तीस वर्षापासून राहते आहे आणि इथे स्वामी समर्थांचा मठ कुठेही नव्हता आत्तापर्यंत. आम्ही बरीच चौकशी केली आणि पार्ल्यालाच फक्त होता तो, आम्ही कधीतरी जायला मिळायचो. पण आता आम्हाला या इथे या मठामध्ये चांगली सोय झालेली आहे. स्वामी समर्थांचं दर्शन खूप छान होतं. जमेल तसं आम्ही गुरुवारचं येऊन जातो आणि श्री प्रकाश गिरमकर यांच्याकडून देवाचे स्तोत्र हे ते सगळं शिकलेलो आहोत, त्यामुळे आम्हाला त्याचा फार फायदा झालेला आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री सरस्वत्यै नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्य वदन कंठा टोपी च माला दंडकमंडलूधर पट्यांकरक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि मां पाहि मां पाहि मां. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. संसार विधिशमनं सततं भजामि. श्रीपादवल्लभ गुरोः परमेश्वरस्य योगेश्वरस्य शिवशक्ति समन्वितस्य श्रीपर्वतस्य शिखरं खलु सन्निविष्टं त्रैलोक्यपावनपादाब्जवहं नमामि. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री सिद्धमंगल स्तोत्र प्रारंभः. श्रीमदनंत श्री विभूषित अप्पर लक्ष्मी नरसिंहराज जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री राखीधर श्रीपादा माता अक्कलकोट निवासी स्वामी सदया तारी मला सत्वरी. होता दुःख अतिवरोदन करी कोणा कळे ना तरी. नाना औषधी बाजुनी मग मला मारीत नाना परी. होता बाळ बहुत गोडी मजला खेळात लागे खरी.
श्री स्वामी समर्थ सदन गोरेगाव पश्चिम येथे स्वामी कृपांकित संस्थेच्या माध्यमातून आपण अनेक उपक्रम करत असतो. त्यामध्ये विशेष म्हणजे अक्कलकोट निवासी स्वामी समर्थांचा प्रगट दिन उत्सव, त्याचबरोबर त्यांचा पुण्यतिथी उत्सव, अर्थात चैत्र शुद्ध द्वितीया आणि चैत्र शुद्ध त्रयोदशी हे दोन कार्यक्रम जे आहेत ते महाराजांच्या विशेषत्वाने आपण इकडे साजरे करतो. यामध्ये आपण सकाळपासून महाराजांवरती रुद्राभिषेक, त्याचबरोबर माध्यान्ह नैवेद्य, महाआरती, त्यानंतर सायंकाळचं भजन, कीर्तन, त्याचबरोबर सायंकाळची महाआरती आणि नामस्मरण अशा प्रकारचे हे मोठे कार्यक्रम आपण इकडे दिवसभर सतत चालू ठेवलेले असतात. गोरेगावातील अनेको भक्तगण इथे येऊन या कार्यक्रमाचा आनंद घेतात, त्याचबरोबर तीर्थप्रसादाचा लाभ घेतात. स्वामी कृपांकितच्या माध्यमातून आपण ज्याप्रमाणे यज्ञ हा जो काही भाग घेतलेला आहे त्यामध्ये स्मार्त यज्ञ आम्ही पूर्ण केलेले आहेत. आता श्रोत्र यज्ञाचा प्रारंभ केलेला आहे. स्वामी कृपांकित हे मूळ जे नाव आहे हे आमच्या अंकाचं नाव आहे. हा अंक आम्ही दर स्वामी समर्थ प्रकट दिन उत्सवामध्ये हा प्रकाशित करतो. हा वार्षिक अंक आहे. यावेळेचा दोन हजार पंचवीसचा वार्षिक अंक आपण आता सुरू केलेला आहे. त्यामध्ये निरनिराळ्या प्रकारच्या माहिती, माहितीपट, त्याचबरोबर भक्तगणांचे मनोगत, तसंच स्वामी समर्थांबद्दलची माहिती आपण देत असतो. पुराण पुरुष या सदरामधून महाराजांच्या दत्तावतारापासून ते समाधी अवस्थेपर्यंतचे उकल आपण करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर स्वामी समर्थांचे जे शिष्यगण होते त्याला नवशिष्य दरबार असं म्हणतात. त्यापैकी गोपाळबुवा केळकरांचं चरित्र यावर्षी आपण घेत आहोत. तर अशा प्रकारचे स्वामी समर्थांबद्दलचे
जे जे काही उपक्रम आपल्याला करता येतील ते आपण स्वामी कृपांकित संस्थेच्या माध्यमातून करत आहोत. तसेच सामाजिक उपक्रम म्हणजे रक्तदान शिबिर, त्याचबरोबर जे काही आत्ता आपण बघतो की बाहेर मुलं असतात जे शिकत नाहीत, जे अशिक्षित असतात, त्यांना कुठे कुठे छोटे छोटे आश्रम केलेले असतात, त्या आश्रमांना भेटी देणं, त्यांना शिक्षणाचं महत्त्व समजावून सांगणं, त्यांना जर कुठे गरज असेल तर आपण ती गरज त्यांची पूर्ण करणं, या सर्व गोष्टी आपण या माध्यमातून घेतलेल्या आहेत. आणि येत्या काळामध्ये आपण गोरेगावमध्ये एक भव्य दिव्य असा स्वामी समर्थांची वास्तू म्हणजे मठ स्थापन करण्याचाही संकल्प घेतलेला आहे. तर बघू स्वामी समर्थ आपल्याकडनं किती कार्य करून घेत आहेत. स्वामी समर्थांचा विशेष भाग म्हणजे स्वामी समर्थांच्या पादुका आपण या स्वामी समर्थ सदनमध्ये स्थापन केलेल्या आहेत. त्या सिद्ध पादुका आहेत. त्या सिद्ध पादुकांचं आपण सगळेजण दर्शन घेऊया.
वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गुरु ब्रह्मा
गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
मंगलमूर्ती सुखकर्ता
मोरया. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.